इकडे प्रियंका चल, पॅकिंग जमत नाही आता दहा वर्ष झालं मसाला करते ते त्या आईला बारक्या पोरावनेच करते.
माझ्याकडून तिरकी येते हो, म्हणून नको.
तिरकी कशी येते ती बघू की आपण. एक काम कर बघा मित्रांनो, कसं असतंय आपला ही मसाला चालू आहे, समजा तुम्हाला आज मी सविस्तर सांगणार आहे. तर हा मसाला आहे, तर ह्याला डबल पॅकिंग आपण मारत असतोय. हे असते सिंगल, सिंगल मारल्यानंतर ह्या डबल कॅरी बॅग लावायच्या का, हे आतले आणि हे त्या आतले, आणि फायनली कॅरी बॅग ही अशी येते, हे ॲड्रेस वगैरे टाकून बघितलं का असे.
लागलं का? लागलं राधू? लागलं की तुझ्या पायात.
तर हे बघितलं काय झालं,
कपाटाचं पडलं तुझ्या पायात.
ते कपाट तुटले, काय झालं, लागलं काय
लागलं नाही म्हणते पण लागलं,
राधू,
लागलं तिला.
लागलं काय, पाय लागलं का काय गाड्या, लय अवघड आहे. समजा दाखवतो तुम्हाला काय झालं आता हे पोरीला, कशाला गेलं ते,
हे जातेच घे. तुझं बोर्ड कशाला हात घालते?
काय झालं, लागलं का कुठं?
लागलं की पायावर पडलं हो ते फळी ती.
सर सर बघू दे बघू दे,
दार का ह्याचं कपाटाचं
इथे लागलं.
कुठं लागलं, तिथं का?
पायावर पड लागलं, बोटाला लागलं. ते बोर्डात हात घालते पोरगी म्हणून पिन काढली.
बरं जाऊ दे. ए पिन काढते उघडा स्वाट्या आणि हे चले.
फरशी पुसली राधूने आता.
ते छोटा.
हो राधून मनान फरशी पुसली, पलीकडली पुसली, फॅन फिन लावलाय त्याने, मग समधी पुसली फरशी.
हे नाचतं येड सोट्या त्यात. ते झाड घेऊन फॅन लावते दुर्गा, बंद करते लाईट.
पप्पा मी ठेवलं.
हा तू लय मोठा तो काम केलं, काय केलं हे, कुठनं आणलं
त्यांनीच पसारा घातला, त्यांनाच आवरा म्हणलं, मी आवरत नाही म्हणलं.
मी ठेवला.
काय हे दप्तरण बावल्यान फिवल्यान कासवन गणपतीन मूर्त्यान तुटलेली पाण्यात टाक बाबा.
हम्म.
ही बावले तुझा बाबा, हो तुझा बाबा. हा तू रडायची पडायची आदळायची, ह्याला मागणी मागायची, ह्याला वाटायची देवच आहे, पण मी ॲक्च्युली हा ना हॅपी बाबा आहे. त्या परत लक्षात आल्यावर लागले मला येडा.
ओ कशा टाकताय?
बरं इकडं बरं चल इथं इथं बस. पॅकिंग पॅकिंग कशी जमत नाही ती बघतो की मी.
झाली की पॅकिंग, काय बसू बघू द्या पोटा पाण्याला, बघू द्या काहीतरी.
चल हे आजचा मला एवढा मित्रांनो, तारीख आज तारीख किती या, तीन तीन बारा डिसेंबर महिना दोन हजार पंचवीस. चला बरं बस बस इथं.
काय करू, झालं की सगळं.
त्याची डबल पॅकिंग मार की का माराय जमत नाही बघतो की.
म्हणते कुठल्या शाहीने केली ह्याला डिझाईन तरी आहे का पॅकिंगला नीटनाटकं.
हे म्या डबल पिशवी, हा चल घे पिशवी कॅरी बॅग, हा चल घाल बरं, बघू आता हिची पे बघू की तिरपी कशी ती मला बघायचं या.
येते की पण तिरकी येते म्हणून नको. हानतान सपका भरला तिरकी आली की.
चल मार बरं.
होय
हा आणि ही पिशवी घेतली फायनली. हा मसाला भरलाय आपण. आता ही फिरशी एकदा कॅरी बॅग असते, कारण सेफ्टी माल तुमच्यापर्यंत पोचाव असा काळा इसर. ती आतमध्ये घालाय, ती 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 आतमध्ये घालायचं. हा ती दाब दाब आत, हा दाब दाब दाब, हा घे मशीन, चल चल मार बरं
तिरकी आल्या खवळायचं नाही मला, एक तर जमत नाही.
बघू. हा वड वड जोरात वडायचं तिचं साईडला, हा ती जुळून आलं पाहिजे. हा घालत्यात,
तिरकीच येणार, मी आत्ताच सांगते तुम्हाला.
दाब सोड सोड दाब जोरात.
उचल बरं.
थोडी का होईना तिरकी आली बघा, म्हणलं होतं का नाही.
कशी करते, काय केलं तू,
म्हणून मी त्याच्या नादी लागत एकसारखी येत नाही.
कशी मारली पॅकिंग? हो हात तर माझे जायला लागले.
<laughs> अहो तस काय डबल टाकू का ह्याला?
ती बाजू घालात, ही बाजू अशी लाव, आता मार. काय गड्या पॅकिंग मारा येई नाही तुला. माणसं म्हणायचे ना कसली कंपनी ह्यांची. सरळ धरायचं असतं का?
मी नादीच लागत नाही त्याच्या.
ही पॅकिंग कशा मारल्यात मी बघितल्या ही.
हम्म आले आता. हा आले,
हा ही कशा मारल्यात? झालं का, संपलं का?
झालं संपलं.
चल आज कुठं कुठं माल चाललाय समजा लाईव्ह मध्ये दाखवतो मित्रांनो. आपली सिस्टीम कशी असते ते पण दाखवतो. आता कसं असतं ही बघा, आता ही स्टिकर आहेत. आता ही स्टिकर कशाचे? अंजनी कुरिअरचे. अंजनी कुरिअर सेवा चांगली, घर पोच म्हणजे सिटीमध्ये जास्त करून मुंबई पुणे असं मोठ्या मोठ्या सिटीसाठी लावायचा माल म्हणलं तर हा स्टिकर लावायचा असतो ह्याच्यावरती. तर आणि समजा पोस्टाने खेडेगावात असलं ही तर सुविधा नसलं तर आपण लावतो ह्या पोस्टाने, त्याचं स्टिकर ही इथं. तर ही स्टिकर आपण असं लावतो. हा हा माल कुठला दाखवतो मला.
हे जा शर्ट घाल पण.
हा रोहिती महादेव तुम्हाला सांगतो, शिरस हे क्रिस क्षीरसागर खातगावचा आहे बघा, करमाळा तालुका, डिस्ट्रिक्ट सोलापूर.
नाही राहू दे राहू दे राहू दे. ओ पप्पा म्हणायचं ए नाही, तशी सवय लागणार आरो तुला बोलायची.
ओ म्हणायचं, ओ पप्पा, ए पप्पा म्हणायचं ना येते नाही. तर हा कुठं चालू आहे तुम्हाला दाखवतो. मनाली सागर थोरात, लोणी देवकर लोणीला चालू आहे इंदापूरमध्ये.
पॅन्ट खाली करी
तर आता ही दाखवतो तुम्हाला हा कुठं चालू आहे. तर ही सत सत्वपाल यादे, संसर नगर, क्रांती चौक पोलीस स्टेशन.
कशी वाकडं दाखवते हाय का? <laughs> ए ढंप्या
हा ह्यांनी अगोदर एक किलो घेतला की दोन दिवसात ऑर्डर टाकली अर्धा किलो, कोणाला पाहिजे काय की. हा माल कुठं चाललाय बघू आपण. हा सुषमा कापरे, तर Shriram house, Chaudhari near Sai Srushti apartment police line Wakkal एक पुण्यात चाललाय वक्कल. आणि हा कुठं चाललाय? रेशमा गणेश चौ शिरोळला चाललाय बघा. हा शिरोळमध्ये चाललाय. आणि इकडे बघा हा आपला जयश्री कांडेकर आपले ओनर आहेत. तर ह्यांनी पाच किलो दहा किलो ह्यांचा, तर त्यांना म्हणलं पाच किलो घ्या आधी विका, मग राहिलेलं पाच किलो फ्रेश फ्रेश माल असतोय कशाला उगा एवढा तरी. हाय आपल्याकडे शिल्लक माल लय. अहो इकडे भरलं हे बघितलं ना, काल दाखवलं होतं, ह्या तीन होते पुढे, संपला एकच राहिला, हा उद्या जातो या. तर हे जयश्री प्रकाश खांडेकर, मुक्काम पोस्ट लाकलगाव, तालुका नाशिक, जिल्हा ना जिल्हा पण नाशिक, औरंगाबाद हवे, ओझर पिंपरी नाशिक हवे, जाधववाडी कॉर्नर. तर ह्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस झिरो सहा शहाण्णव, दुसरा आहे शहाण्णव एकोणनव्वद बासष्ट बहात्तर तेरा. जर कोणाला जर मसाला पाहिजे असला नाशिकमधून लाकलगाव तर ह्या ताईंना तुम्ही कॉल करा, ह्यांच्याकडे आपल्या विक्रीसाठी मसाला आहे, आवश्यक भेट द्या. तर चला पटापटा आता काय करा, ह्यामध्ये आम्हाला ही आपली पिशवी असते कॅरी बॅग दंदाका, ह्यात पाच किलो माल टाकायचा आहे. प्रियंका धरे, ह्यात मी सांगतो पुढं किती टाकायचं. हो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ हा नऊ आणि ती एक घे दहा.
थांब थांब, जाऊ नको. हा तुला ड्रेस
दहा पुढं टाक लाईन त्यात. चल बर लाईन ठेवा, त्याला पॅकिंग मारायचं व्यवस्थित.
आव ए उठ उठ, शर्ट काढलाय ना, कशाला चटणी लागल, उठ.
वरती आहे तो एक वापस आलेला बघा, हा वापस. तर हा आम्ही फोडून परातीत वाटणार आहे. हा ह्याच्यात मिक्स करत नाही आणि हा नवीन मारला माल आहे आता, हा फ्रेश मारला नवीन मारला, हा जुन्यातला आहे.
दुर्गा ग
तर हा ह्यात मिक्स करत नाही आम्ही.
बंद घालाय, पण उठ उठ उठ. चटणी लागल, हे नाही टाकायचं.
हे नाही, हे दोन ह्याच आहेत बारामतीतले, हे त्यांच्या घरी नेऊन द्यायचे ऑर्डर.
पप्पा पप्पा, उद्यापासून आमचा डान्स.
होय गॅदरिंग घेतली का?
हा
भाग घेतलाय तो बाळा,
आ
ते नाही असं कधी होईन का, तिला मॅडम सोडतात का?
भाग घेतलाय तो. हा तेवढं आहे.
होय राधू.
चला आणि इकडे आपले स्टिकर बघितले असेल, पूजा प्रियंका आईच्या नावाने स्वामी समर्थांचा आशीर्वाद असं मोबाईल नंबर हे टाकून, हा जर कोणाला ऑर्डर करायची असली ह्या नंबरला करा, नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबरवरती तुमचा पूर्ण पत्ता पाठवायचा, पिनकोड नाव वगैरे स्कॅनर टाकलं तेव्हा पेमेंट केलं, ऑर्डर बुक लगेच स्वतः अशी पॅकिंग करतोय, तुम्हाला टाकतोय मी.
ढबऱ्या शर्ट घाल.
असे पॅकिंग करून लगेच तुमच्यापर्यंत पोहोच. झणझणीत खमखमीत. आजची कसं काय झाली ती मटकीची भाजी, हॉटेलला जेवल्यानेच वाटत होतं
छान झालं ते का? मी मिसळ केली ती त्याच्या पोरांना.
नुसतं. दहा पुढं टाकलं ना, दहा राईट, एकही कमी नाही.
हा सगळं टाकलं, मापातच भरलं.
ओके ठीक आहे. दुसरी चिकट टेप घ्या. आता त्याला आपण हा चिकट टेप लावतो. इकडे चिकट टेप,
तुम्ही दिलं तेवढं मी टाकलं इथलं.
हा चिकट टेप लावून मित्रांनो दुसरा चिकट टेप आपल्याकडे कुठं आहे, कुठे आहे का तो?
माफ करा वाटलं तर.
तो दुसरा वरचा एक चिकट टेप घे. हा तो आणि तिथला एक घे. हा चिकट टेप असतोय, हा पाच किलोला असतोय, लावतो आपण. आणि एक किलो अर्धा किलोला हा लावतो. हा बघितला, हा असतोय, जेणेकरून तुमचं ह्याचं स्टिकर नाव जाऊ नये किंवा हे पाणी पडू नये म्हणून ही लावतो आपण वरून.
पोरगी उघडी का झाली या?
तर चला मसाला परदेसने ऑर्डर करा आपला आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा बारामती. तर खमखमीत झणझणीत भाजी खायला फ्रेश माल असतो मित्रांनो, बघितलं ना का करून आणलेलं. उद्या संपतोय, लगेच परवा दिवशी बनवाय घ्यायचा. चला बाय, गुड नाईट.